मी प्रभाग क्रमांक 5 ड सर्वसाधारण या प्रभागातून आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. गेल्या 10 वर्षापासून मी या प्रभागामध्ये 8, 9, 10 मध्ये सामाजिक कार्य करतोय आणि करत राहील. लोकांसाठी, सर्वसामान्यांसाठी मी माझ्या प्रभागाची जबाबदारी स्वीकारली आहे आणि ही पूर्णपणे मी पार पाडेल. मी आज अपक्ष उमेदवार फॉर्म भरलाय. पक्षांनी काही अंतर्गत गोष्टींमुळं काय असतील त्यामुळे दिले नाही, पण मी त्या गोष्टीवर नाराज नाहीये आणि मी लोकांच्या आणि माझ्या प्रभागातील जनतेसाठी एक बांधिलकी म्हणून मी हा लढ्यासाठी आज मैदानात उतरलोय आणि मी पूर्ण हा लढा करणार आणि सर्वसामान्यांचा आवाज हा महापालिकेत पोहोचला पाहिजे, हीच माझी भावना आहे. नाही, वरिष्ठांना जर एवढाच विचार केला असता तर आमचा पण विचार झाला असता. वरिष्ठांनी स्वतःसाठीच दोन दोनदा, तीनदा तीनदा उमेदवारी मागून घेतली आहे. कार्यकर्त्यांचा विचार झाला नाही यावेळेस. पण आम्ही वरिष्ठांवर नाराज नाही, नाराज आहे, पण आमच्या पक्षश्रेष्ठीवर नाहीये. त्याचबरोबर आमच्या हृदयात आहे. त्यात फक्त पक्षाची निष्ठा दिसते, कार्यकर्त्यांची निष्ठा काही नाही आहे, यावरून सिद्ध झालंय. आज कार्यकर्त्यांनी फक्त झेंडे घ्या आणि फिरा हे एवढंच दिसतंय. पण मी काय नाराज नाहीये. मी एक माझी सामाजिक बांधिलकी आहे आणि मी ती जपणार आहे आणि मी लोकांसाठी लढणार आहे.
दिनकर पागिरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दिनकर पागिरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दिनकर पागिरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दिनकर पागिरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.